इयत्ता दहावी, विषय गणित, भाग 1, एसएससी परीक्षा मार्च 2024 ची उत्तरपत्रिका आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिलं उदाहरण, के एक्स वर्ग वजा 7 एक्स अधिक 12 बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ 3 आहे, तर केची किंमत काढा. पर्याय ए 1, बी वजा 1, सी 3, डी वजा 3. या ठिकाणी एक्सच्या जागेवरती आपल्याला 3 लिहायचे होते, म्हणून याचं येणारं जे उत्तर आहे ते ए 1 आहे. दुसरा प्रश्न, एक्स अधिक 2 वाय बरोबर 4चा आलेख काढण्यासाठी वाय बरोबर 1 असताना एक्सची किंमत किती? पर्याय ए 1, बी 2, सी वजा 2, डी 6 आणि उत्तर आहे बी 2. प्रश्न तिसरा, दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे सातवे पद 4 व सामान्य फरक वजा 4 आहे, तर एची किंमत काढा. उत्तर आहे डी 28. प्रश्न चौथा, GSTIN मध्ये एकूण टिंबटिंब अंक अक्षरे असतात. ए 9, बी 10, सी 15, डी 16. उत्तर आहे सी 15. बी प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. जर 17 एक्स अधिक 15 वाय बरोबर 11 आणि 15 एक्स अधिक 17 वाय बरोबर 21, तर एक्स वजा वायची किंमत काढा. या ठिकाणी समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करूया. 17 एक्स अधिक 15 वाय बरोबर 11 वजा 15 एक्स अधिक 17 वाय बरोबर 21, म्हणजे 2 एक्स वजा 2 वाय बरोबर वजा 10. समीकरणाला 2ने भागून एक्स वजा वाय बरोबर वजा 5. प्रश्न दुसरा, <clears throat> T N बरोबर 3 एन वजा 2 या क्रमिकेचे पहिले पद काढा. ज्या ठिकाणी एन आहे त्या ठिकाणी 1 लिहूया, म्हणजे टी 1 बरोबर 3 गुणिले 1 वजा 2, टी 1 बरोबर 3 वजा 2, टी 1 बरोबर 1. दुसरा प्रश्न, 100 रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव 150 रुपये आहे. जर दलालीचा दर 2% असेल तर एका शेअरच्या दलालीची रक्कम काढा. या ठिकाणी दलाली बरोबर बाजारभाव गुणिले दलालीचा दर बरोबर 150 गुणिले 2 छेद 100 बरोबर 3 रुपये.
चौथा, 2 3 5 या अंकाची पुनरावृत्ती न करता दोन अंकी संख्या तयार करण्याचा नमुना अवकाश लिहा. नमुना अवकाश एस बरोबर 2 3 2 5 3 2 3 5 5 2 5 3 म्हणजे नंबर ऑफ एस बरोबर 6. प्रश्न दुसरा ए, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करून लिहा. जर 0 2 ही 2x अधिक 3y बरोबर के या समीकरणाची उकल असेल तर एक्सची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. 0 2 ही 2x अधिक 3y बरोबर के या समीकरणाची उकल आहे. या ठिकाणी एक्स बरोबर 0 आणि वाय बरोबर 2 या किमती दिलेल्या समीकरणात ठेवून म्हणजे 2 गुणिले 0 अधिक 3 गुणिले 2 बरोबर के, 0 अधिक 6 बरोबर के आणि म्हणून के बरोबर 6 हे उत्तर येईल. यानंतर दुसरी कृती होती एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0, एक्स वर्ग वजा 2 अधिक 5 एक्स अधिक 2 गुणिले 5 बरोबर 0, एक्स वर्ग वजा 7 एक्स अधिक 10 बरोबर 0. तिसरे आहे दोन नाणी एकाच वेळी फेकले असता नमुना अवकाश एस काढा. एस बरोबर HH HT TH TT. घटना ए कमीत कमी एक छापा मिळणे आहे म्हणजे HH HT आणि TH. घटना बी एकही छापा न मिळणे आहे, बी बरोबर TT. प्रश्न दुसऱ्यातला बी, ABCD हा आयत आहे. आकृतीत दिलेल्या माहितीचा उपयोग करून AX अधिक BY बरोबर C या स्वरूपात समीकरणे तयार करा. आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात म्हणून याचा उपयोग करून आपण ही समीकरणं लिहू शकतो. त्यातलं पहिलं समीकरण वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा 4, एक्स वजा 2 वाय बरोबर वजा 4. अशा प्रकारे आपण AX अधिक BY बरोबर C या स्वरूपामध्ये दोन समीकरणं लिहू शकतो. एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0 हे वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. या ठिकाणी एक्स वर्ग अधिक 5 एक्स वजा 4 एक्स अधिक 20 बरोबर 0, एक्स कंसात एक्स अधिक 5 वजा 4 कंसात एक्स अधिक 5 बरोबर 0, एक्स अधिक 5 बरोबर 0 किंवा एक्स वजा 4 बरोबर 0, एक्स बरोबर वजा 5 किंवा एक्स बरोबर 4 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची मुळे आहेत.
तिसरा प्रश्न, खालील अंकगणिती श्रेणीचे 19वे पद काढा. 7 13 19 25. दिलेली अंकगणिती श्रेणी 7 13 19 25 येथे ए बरोबर 7, डी बरोबर T2 वजा T1, 13 वजा 7 बरोबर 6, परंतु TN बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी, T19 बरोबर 7 अधिक 19 वजा 1 गुणिले 6, 7 अधिक 18 गुणिले 6, 7 अधिक 108, T19 बरोबर 115. म्हणून दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे 19वे पद 115 आहे. योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्याच्या कॅटमधून एक पत्ता काढला असता तो पत्ता चित्रयुक्त असणे या घटनांची संभाव्यता काढा. नमुना अवकाश एस बरोबर 52 पत्ते, नंबर ऑफ एस बरोबर 52. घटना बी, काढलेला पत्ता चित्रयुक्त असणे. कॅटमध्ये राजा, राणी आणि गुलाम हे चित्रयुक्त पत्ते असतात, म्हणजे एकूण 12 चित्रयुक्त पत्ते असतात. म्हणजे नंबर ऑफ बी बरोबर 12, प्रोबॅबिलिटी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी छेद नंबर ऑफ एस बरोबर 12 छेद 52 बरोबर 3 छेद 13. संक्षिप्त रूप दिल्यानंतर या ठिकाणी दैनंदिन कामाचे तास कर्मचाऱ्याची संख्या पेक्षा कमी वारंवारता आपल्याला काढण्यासाठी विचारलेले आहे. 8 ते 10 तास 150, म्हणजे सुरुवातीची जी वारंवारता आहे ती 150 येईल. त्यानंतर 10 ते 12 500 अधिक 150 650, त्यानंतर 12 ते 14 650 अधिक 300 950, 14 ते 16 950 अधिक 50 बरोबर 1000. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करून लिहा. खाली वारंवारता वितरण सारणीत एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणाऱ्या वाहनांची संख्या आणि वाहनामध्ये भरलेले पेट्रोल यांची माहिती दिली आहे. त्यावरून वाहनात भरलेल्या पेट्रोलच्या आकारमानाचे बहुलक काढण्याची कृती पूर्ण करा. दिलेल्या सारणीवरून प्रश्न तिसरा ए, खालीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करून लिहा. खालील वारंवारता वितरण सारणीत एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणाऱ्या वाहनांची संख्या आणि वाहनामध्ये भरलेले पेट्रोल यांची माहिती दिली आहे. त्यावरून वाहनात भरलेल्या पेट्रोलच्या आकारमानाचे बहुलक काढण्याची कृती पूर्ण करा. बहुलकीय वर्ग 3.5 ते 6.5 आहे. बहुलक बरोबर 3.5 अधिक F1 वजा F0 छेद 2 F1 वजा F0 वजा F2 गुणिले H.
या ठिकाणी बहुलक बरोबर 3.5 अधिक 40 वजा 33 छेद 2 गुणिले 40 वजा 33 वजा 27 गुणिले 3, 3 बहुलक बरोबर 3.5 अधिक 7 80 वजा 60 गुणिले 3 बहुलक बरोबर 4.55. वाहनात भरलेल्या पेट्रोलच्या आकारमानाचा बहुलक 4.55 आहे. यानंतर कारची विक्री किंमत GSTसह 2360 रुपये आहे. GSTचा दर 18%. करपात्र कारची किंमत एक्स रुपये आहे. GST बरोबर 18 छेद 100 गुणिले एक्स. खेळण्यातील कारची विक्री किंमत बरोबर करपात्र किंमत अधिक GST 2360 छेद एक्स अधिक 18 छेद 100 गुणिले एक्स. 2360 बरोबर 118 छेद 100 गुणिले एक्स. 2360 गुणिले 100 बरोबर 118 एक्स. एक्स बरोबर 2360 गुणिले 100 छेद 118 म्हणून कारची करपात्र किंमत 2000 रुपये आहे. प्रश्न तिसरा बी, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. सूत्राचा उपयोग करून वर्ग समीकरण सोडवा. 3m वर्ग वजा m वजा 10 बरोबर 0. दिलेले उदाहरण ए बरोबर 3, बी बरोबर वजा 1, सी बरोबर वजा 10. प्रथम ∆ची किंमत काढू. ∆ बरोबर बी वर्ग वजा 4ac. ∆ बरोबर वजा 1चा वर्ग वजा 4 गुणिले 3 गुणिले वजा 10 म्हणजे वजा 1चा वर्ग 1 वजा वजा अधिक 120 अधिक 1 बरोबर 121. सूत्र वापरूया. एम बरोबर वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा 4ac छेद 2a बरोबर 1 अधिक वजा 121 छेद 6. वर्गमूळ काढून एम बरोबर 1 अधिक 11 छेद 6 आणि एम बरोबर 11 वजा 1 छेद 2, एम बरोबर 2 किंवा एम बरोबर वजा 10 छेद 6. संक्षिप्त रूप देऊन एम बरोबर 2 किंवा एम बरोबर वजा 5 छेद 3 ही दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. प्रश्न दुसरा, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. 3x वजा 4y बरोबर 10 आणि 4x अधिक 3y बरोबर 5. डी बरोबर 3 4 वजा 4 3, 3 गुणिले 3 वजा 4 गुणिले 4, 3 गुणिले 3 9 अधिक 16 बरोबर 25. dx बरोबर 10 गुणिले 3 वजा 4 गुणिले 5 म्हणजे 30 अधिक 20 बरोबर 50. 3 गुणिले 5 वजा 10 गुणिले 4 म्हणजे 15 वजा 40 बरोबर वजा 25. या ठिकाणी डीच्या किमतीमध्ये 8च्या ऐवजी 9 आहे.
एक्स बरोबर डी एक्स भागिले डी, एक्स बरोबर 50 छेद 25 बरोबर 2, डी वाय बरोबर डी वाय छेद डी बरोबर वजा 25 छेद 25 बरोबर वजा 1, म्हणजे 2 वजा 1 ही एक सामायिक समीकरणाची उकल आहे. तिसरं उदाहरण, 10 रुपये दर्शनी किमतीचे 50 शेअर्स 25 रुपये बाजारभावाने विकत घेतले. त्यावर कंपनीने 30% लाभांश घोषित केला, तर एकूण गुंतवणूक किती? 2. मिळालेला लाभांश किती? 3. गुंतवणुकीवरील परताव्याचा दर काढा. शेअरची दर्शनी किंमत 10 रुपये, बाजारभाव 25 रुपये, शेअर्सची संख्या 50 आणि लाभांश 30%. एकूण गुंतवणूक बरोबर शेअरची संख्या गुणिले बाजारभाव बरोबर 50 गुणिले 25 बरोबर 1250. आता एका शेअरचा आपण लाभांश काढूया. 10 गुणिले 30 म्हणजे या ठिकाणी एका शेअरचा छेद 100 म्हणजे प्रति शेअर्स 3 रुपये एवढा लाभांश मिळेल. एकूण लाभांश बरोबर 50 गुणिले 3 बरोबर 150. आता परताव्याचा दर बरोबर लाभांश छेद एकूण गुंतवणूक गुणिले 100 म्हणजे परताव्याचा दर बरोबर 150 गुणिले 100 छेद 1250, म्हणून परताव्याचा दर बरोबर 12%. चौथं उदाहरण आहे, एक नाणे व एक फासा एकाच वेळी फेकले असता खालील घटनांची संभाव्यता काढा. घटना ए छापा व मूळ संख्या मिळणे अशी आहे. घटना बी काटा व विषम संख्या मिळणे अशी आहे. एक नाणे व एक फासा एकाच वेळी फेकला असता नमुना अवकाश एस बरोबर H1 H2 H3 H4 H5 H6 T1 T2 T3 T4 T5 T6. Number of S बरोबर 12. घटना एसाठी छापा आणि मूळ संख्या मिळणे आहे, म्हणजे या ठिकाणी ए बरोबर H2 H3 आणि H5 या मूळ संख्या आहेत, म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर 3. प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस बरोबर 3 छेद 12 बरोबर 1 छेद 4. घटना बीसाठी अट काटा आणि विषम संख्या मिळणे आहे. बी बरोबर T1 T3 T5. Number of B बरोबर 3. प्रोबॅबिलिटी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी छेद नंबर ऑफ एस बरोबर 3 छेद 12 बरोबर 1 छेद 4. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. 1. टाकी दोन नळाच्या सहाय्याने 6 तासात पूर्ण भरते. ती टाकी भरण्यास लहान नळाला मोठ्या नळापेक्षा 5 तास जास्त लागतात, तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? मोठ्या नळाने टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ बरोबर 1 एक्स मानूया. एका तासात ती 1 छेद एक्स इतकी टाकी भरेल. लहान नळाने टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ बरोबर एक्स अधिक 5. एका तासात 1 छेद एक्स अधिक 5 इतकी टाकी भरते. एका तासात दोन्ही नळांना लागणारा वेळ 1 छेद एक्स अधिक 1 छेद एक्स अधिक 5 बरोबर 1 छेद 6. एक्स अधिक 5 अधिक एक्स ब छेद एक्स एक्स अधिक 5 बरोबर 6. या ठिकाणी तिरकस गुणाकार करूया. 2 एक्स अधिक 5 बरोबर 1 आणि एक्स वर्ग अधिक 5 एक्स बरोबर 6 हे छेदामध्ये येईल. त्यानंतर एक्स वर्ग अधिक 5 एक्स बरोबर 6 गुणिले 2 एक्स 12 एक्स आणि 6 गुणिले 5 30. आता 12 एक्स अधिक 30 आपण डाव्या बाजूला घेऊया, म्हणजे एक्स वर्ग अधिक 5 एक्स वजा 12 एक्स वजा 30 बरोबर 0. एक्स वर्ग वजा 7 एक्स वजा 30 बरोबर 0. आता आपल्याला गुणाकार 30 आणि वजाबाकी 7 असणाऱ्या दोन संख्या शोधायच्या आहेत. त्या दोन संख्या एक्स वर्ग वजा 10 एक्स अधिक 3 एक्स वजा 30 बरोबर 0, एक्स वर्ग वजा 10 एक्स अधिक 3 एक्स वजा 30 बरोबर 0. एक्स सामायिक निघेल, एक्स वजा 10 3 सामायिक निघेल, एक्स वजा 10 बरोबर 0, एक्स वजा 10 किंवा एक्स अधिक 3 बरोबर 0, एक्स वजा 10 बरोबर 0 किंवा एक्स अधिक 3 बरोबर 0, एक्स बरोबर 10 किंवा एक्स बरोबर वजा 3. वेळ ही ऋण असणार नाही म्हणून मोठ्या नळाला 10 तास लागतील तर लहान नळाला 15 तास लागतील. प्रश्न तिसरा, कविताने एक महिला बचत गटात महिन्याच्या पहिल्या दिवशी 20 रुपये, दुसऱ्या दिवशी 40 रुपये व तिसऱ्या दिवशी 60 रुपये अशा प्रकारे पैसे गुंतवल्यास तिची फेब्रुवारी 2020 या महिन्याची एकूण बचत किती? 20, 40, 60 ही योजना एक अंकगणिती श्रेणी आहे. फेब्रुवारी महिन्यात भरलेली एकूण रक्कम म्हणजे यस 29 असेल. ए बरोबर 20, डी बरोबर 20 आणि एन बरोबर 29. एस एन बरोबर एन भागिले 2 कंसात 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. एस 29 बरोबर 29 छेद 2, 2 गुणिले 20 अधिक 29 वजा 1 गुणिले 20. एस 29 बरोबर 29 छेद 2, 20 गुणिले 2 40 अधिक 28 गुणिले 20. एस 29 बरोबर 29 छेद 2, 40 अधिक 560. एस 29 बरोबर 29 छेद 2 गुणिले 600. एस 29 बरोबर 29 गुणिले 300 बरोबर 8700. म्हणून कविताने केलेली एकूण बचत 8,700 रुपये आहे. आणि शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. शाळेच्या प्रशासनाने एका वर्षी विविध खेळावर खर्च केलेली रक्कम वृत्तालेखात दाखवली आहे. जर फुटबॉलवर खर्च केलेली रक्कम 9,000 रुपये असेल तर पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. खेळावर एकूण किती खर्च रक्कम केली आणि बी क्रिकेटवर किती रक्कम खर्च केली. फुटबॉलवर खर्च केलेली रक्कम आपल्याला माहिती आहे, म्हणजे फुटबॉलवर खर्च केलेली रक्कम 9,000 बरोबर 45 त्या ठिकाणी असणारा केंद्रीय कोन छेद 360 गुणिले एकूण रक्कम. आता 45 एक्के 45 आणि 45 न 360ला भाग 8 न जाईल, म्हणजे 8 एक्स छेद 8 इकडे येईल. समीकरणाच्या डाव्या बाजूला 8 घेऊन जाऊया, म्हणजे 9,000 गुणिले 8 बरोबर एकूण रक्कम म्हणजे 72,000 रुपये हे खेळावर खर्च झालेली एकूण रक्कम आहे. आता क्रिकेटवर खर्च झालेली रक्कम काढूया. 160 छेद 360 गुणिले 72,000, 160 गुणिले 200 बरोबर 32,000, म्हणजे क्रिकेटवर 32,000 रुपये रक्कम खर्च केली आहे. धन्यवाद.